मनोज जरांगे पाटलांनी जो आता मोर्चा काढलेला होता, त्यांनी सांगितलं होतं ही आरपारची लढाई आहे मराठ्यांची. बऱ्याच जणांना माहित नाही मी मराठा समाजाची आहे. मी सर्वधर्म समभाव मानते, सगळ्यांसाठी काम करते, पण मी मराठी समाजाची आहे. यावेळी जेव्हा गोरगरीब मराठ्यांसाठी आरपारची लढाई होती त्यावेळेला एक निस्वार्थी नेतृत्व मनोज जरांगे पाटील काम करतायत आणि ह्या निस्वार्थी नेतृत्वाच्या मागे आपल्यासारख्या एखाद्या महिलेने जर उभं राहिलं तर निश्चितच त्या लढ्याला चांगलं पाठबळ मिळेल. म्हणून मी सातत्यानं अगदी आंदोलनाला, अगदी मी त्यांना तळेगावला भेटायला गेले, जिथं जिथं म्हटलं गेलं की मग गणेशोत्सव काळातच हा मोर्चा जरांगे पाटलांनी का काढला, मी म्हटलं अहो गणपतीचा आशीर्वाद मिळणार आहे म्हणून काढला. म्हणजे काही लोक विनाकारण ट्रोल करत होती त्या. हा, कदाचित मनोज जरांगे पाटलांचं शिक्षण कमी असेल, पण शिक्षण कमी जरी असेल तरी आज भल्या भल्यांना जे जमलं नाही ते मनोज जरांगे पाटलांनी करून दाखवलेलं आहे. एवढे करोडो लोक एकत्र करणं, लाखो लोक मुंबईच्या ठिकाणी आणणं, तुम्ही त्यांना जेवण दिलं नाही, तुम्ही त्यांना पाणी दिलं नाही, तरी एकही माणूस रिटर्न आला नाही. याच्यासाठी खंबीर नेतृत्व असावं लागतं, जे मनोज जरांगे पाटलांचं नेतृत्व मराठा समाजाला मिळालेलं आहे. आणि आम्हाला माहित होतं की त्यांनी यावेळी आंदोलनं केलेली आहेत, काही ना काही पदरात घेतलेलंच आहे, त्यामुळे निश्चितच यावेळी आरपारच्या लढाईमध्ये निश्चितच काही ना काही घेऊन जातील. आणि आपण बघितलं असेल की अगदी हैदराबाद गॅझेटियर असेल आणि सातारा गॅझेट असेल, अनेक कुणबी प्रमाणपत्र आता मिळू शकतात. आणि आमचं म्हणणं आहे की जो गरीब मराठा समाज आहे, मी मराठवाड्यात बघितलेला आहे, मराठवाड्यातला गरीब मराठा हा आत्महत्या करून किंवा अनेकांची घरं जी आहेत ती उद्ध्वस्त झालेली आहेत. अगदी थोड्या थोड्या मार्कांवरून ओपनमध्ये असल्यामुळं बऱ्याच लोकांच्या सीट तिथं लागलेल्या नाहीयेत आणि मग शेती करण्याशिवाय पर्याय नसतो. मराठवाड्यात पाणी कमी आहे, तिकडे आपण बघितलं असेल की आपल्यासारखा काही बागायती क्षेत्र जास्त नाहीये, त्यामुळे तिथं काय कापूस पिकतो, तिथं जे आहे ते सोयाबीन पिकतं, तिथं डाळी पिकतात, आपल्यासारखं हिरवगार तिथं काहीच नाही. आणि मग जो खर्चाला पैसा लागतो तो फार कमी प्रमाणात कुटुंबाला जो आहे तो मिळतो. आणि म्हणून मराठा समाज हा तिथला फार मागास आहे किंवा तिथल्या मराठा समाजाला ह्या आरक्षणाची गरज आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रातले सगळेच मराठे त्यासाठी पेटून उठलेले होते. आणि मला वाटलं की मी या लढ्याला पाठबळ द्यावं, शेवटपर्यंत देणार, कारण गरीब मराठा समाजातला जो मुलगा आहे किंवा मुलगी आहे त्यांचं आयुष्य चांगलं व्हावं यासाठी माझ्यासारखी कार्यकर्ती निश्चितच या लढ्यामध्ये त्यांना सातत्यानं पाठबळ देत असेल.